आणि नरखेड तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही कृषी विभागाच्या एस डी ओंना दहा दिवसाच्या आधी निवेदन दिलं होतं. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या तक्रारी आहे की ज्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले नाही, काही लोकांच्या तक्रारी स्वीकारल्या गेल्या नाही, काही लोकांच्या तक्रारी झाल्या पण एकदम तोकडे पैसे मिळाले. त्यासंबंधी कृषी अधिकारी उपविभागीय यांना आम्ही निवेदन दिलं होतं की तुम्ही शेतकऱ्यांचा आणि पीक विमा कंपनीचा समन्वय घडवून आणा. त्या व्यक्तींनी चार दिवसात बैठक लावतो म्हणून आता आठ दिवस निघून गेले पण बैठक लावलेली नाही आणि आम्ही इथे आलो तर इथे पण ते अवेलेबल नाही आहे. तर या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना सगळ्यांना शेतकऱ्यांना माहित आहे की यांना दारू, मटण आणि पैसे दिल्याशिवाय इथचा कागद हलत नाही. त्याच्यामुळे सगळे शेतकरी इथं आता याच्यासाठी दारू, कोंबडी, पैसे आणि सगळ्या गोष्टी घेऊन आलेले आहे. पण एस डी ओ गायब नसल्यामुळे शेतकऱ्याचे प्रश्न सुटेल असं काही वाटत नाही. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा आपापल्या कागदपत्र ज्यांना मिळाले ते घेऊन एस डी ओ कार्यालयात पोहोचावं. धन्यवाद.